नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, नेहमीच आपल्याला लागणारा हा शेतातील एक लागणारा बैल म्हणू शकतो आपण त्याला, बैलाची जोडी. जसे आपण शेतात पूर्वी काम करत होतो तसंच हा एक छोटा 2.5 फुटी ट्रॅक्टर, भारतातील पहिला ट्रॅक्टर 2.5 फूट रुंदीचा, आणि इतर जे शेतीची काय कामं करतो ते आपण नेहमीच व्हिडिओमध्ये सांगत असतो. तसंच आज आपल्याकडे शेतकरी मित्र आलेत आणि त्यांनी आज आपल्याकडे ट्रॅक्टर परचेस केलेला आहे. तर त्यांचं आपण नाव, पूर्ण पत्ता जाणून घेणार आहे. तर पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
ज्ञानेश्वर शिवाजी काळे, राहणार डिकसळ, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
तर आपण कशासाठी परचेस केला ट्रॅक्टर हा, म्हणजे कशात वापरणार आहे तुम्ही आता?
ही शेतीची कामे करण्यासाठी आपण ट्रॅक्टर वापरणार आहे.
शेतीची कामं.
हो.
जास्त आपल्या भागात कशाचं पीक राहतं?
आमच्याकडे जास्त करून ऊसाचं पीक भरपूर आहे.
ऊसाचं पीक आहे.
हो.
हा, म्हणजे ऊस भरणीसाठी तुम्ही वापरणार आता.
ऊस भरण्यासाठी आम्ही हे ट्रॅक्टर वापरणार आहे.
अच्छा.
हो.
बरं, असा हा ट्रॅक्टर घेण्या अगोदर तुम्ही कसा म्हणजे चॉईस केला तुम्ही ट्रॅक्टर हा?
हे आम्ही ट्रॅक्टर युट्यूबवर बघितला होता.
बर.
ह्याची माहिती आम्ही युट्यूबवरून घेतली सगळी, आम्हाला पटला म्हणून आम्ही आलो.
हा
आम्ही इथे येऊन बघितलं, आम्हाला भरपूर व्हरायटी भेटल्या इथं.
हा हा पाहायला भेटलं तुम्हाला.
हा, पाहायला भरपूर व्हरायटी भेटल्या, त्यातनं आम्ही हे पसंत केला.
तर जसं आपण आता युट्यूबवर पाहिलं त्यात आणि ह्यामध्ये काय तुम्हाला बदल वाटला का, जसं सांगितलं त्याप्रमाणे?
नाही, जसं सांगितलं त्यांनी तसंच भेटलं आम्हाला. हो.
तर मित्रांनो, जसं की आपल्याला शेतकऱ्यांना युट्यूबवरती दाखवलं जातं ते व्हिडिओ रिअल असतात, आपले काही असे दुसरे बनावट व्हिडिओ नसतात. जसं की आपण शेतामध्ये जाऊन काही शेतकऱ्यांनी पाठवलेले व्हिडिओ असतात आणि त्यांचा फीडबॅक आपण शेतकऱ्यांना देत असतो. त्याचप्रमाणे हे शेतकरी पण आपल्याकडे आलेत आणि त्यांना पण आज पाहायला भेटलं की बाबा हे खरंच सगळं साहित्य यांच्याबरोबर आपण काय काय घेतलं, थोडं 2 मिनिटांमध्ये सांगा आपण काय काय परचेस केलं आता.
आता ह्याच्या संगे आम्हाला इलेक्ट्रिकल बाईक एक दिली, रोटर एक दिला, बांधणीचा अवजार एक दिलं, चाळणीचं एक दिलं आणि वेट आणि
आणि वेट. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही काय वेगळं पर्चेसिंगला पैसे वगैरे भरले का? तुमचे 395च्या किटमध्ये काय वेगळं भरले का?
395 किटमध्ये वेगळं आम्ही हे घेतले, पेरणी अवजार घेतले.
हा, ते हा पेरणी यंत्र तुम्ही ते वेगळं घेतलं असेल.
हो, वेगळं घेतलं आम्ही.
हा, म्हणजे त्या किटमध्ये नव्हतं ते.
त्या किटमध्ये नव्हतं ते आम्हाला, ते आम्ही वेगळं घेतलं.
हा हा, म्हणजे 395चे जे किट घेतलं त्याच्यामध्ये तुम्हाला काय भेटले ना?
हो, त्यात आम्हाला ते जेवढ्या वस्तू सांगितल्या तेवढ्या सगळ्या भेटल्या आम्हाला. हो.
तर मित्रांनो, 395ची जी आपली पाठीमागची स्कीम होती त्या स्कीममध्ये आपण काय काय देत होतो, एक इलेक्ट्रिक गाडी. आता इलेक्ट्रिक गाडीमध्ये पण आपण थोडासा चेंजेस केला. ही टॉप मॉडेलची इलेक्ट्रिक गाडी आहे, याच्यामध्ये ही 3 गिअरची गाडी आहे आणि डिस्क ब्रेक आणि शिवाय आपण ह्याला गार्ड पण देतोय आता त्याच्याबरोबर. आणि ट्रॅक्टर रिव्हर्स फॉरवर्ड रोटर, फन पाणी बगला फोडणी, रेझर आणि बेट हे सर्व साहित्य देऊन त्यांनी वेगळं पेमेंट करून त्याचं काय पेरणी यंत्र तुम्ही परचेस केलेलं आहे आणि अशी आपण डिलिव्हरी त्यांना घरपोच दिलेले, बरोबर?
हा, पेरणी यंत्र. हा, घरपोच डिलिव्हरी दिली.
तर मित्रांनो, असेच जर ऑफर आपल्याला पाहिजे असेल तर तुम्ही Navkranti ॲग्रो इथे व्हिजिट देऊन तुम्ही घेऊ शकता आणि इतर जे शेतकरी मित्र, गरजू मित्र आहेत त्यांना तुम्ही फॉरवर्ड करू शकता. आणि त्यांच्याबरोबरच आपले त्यांचे पाहुणे मेहुणे आहेत त्यांना पण आपण थोडंसं दोन शब्द विचारणार आहे की कशामध्ये त्यांनी एक मगाशी म्हटले की मला कुठला ट्रॅक्टर घ्यायचा होता आणि परत तुमचं काही डिसिजन चुकल्यासारखं वाटायला लागलं वाटतं.
नाही हो, म्हणजे लिमिटेड एक साध्या सोप्या भाषेत म्हणजे चांगल्या किमतीत बऱ्याच व्हरायटी इथं बघायला मिळाल्या आणि अवश्य भेट दिली पाहिजे, कारण इथं आल्यावर बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या
जरा आपलं थोडं नाव आणि मूळ गाव वगैरे,
मी प्रथमेश बाळासाहेब लावण नाव आहे माझं, मी पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे. तर ते मी पाहुण्यांबरोबर जेव्हा आलो इथं, यांनी ज्यांनी चौकशी केली त्यावेळेस मला असं कळलं, मला ते अशक्य वाटत होतं, पण इथं आल्यावर कळलं की ह्या गोष्टी आहेत, ते मिळतात सगळ्या गोष्टी आणि आहे क्वालिटी वगैरे व्यवस्थित आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व्हिस वगैरे सगळं व्यवस्थित आहे, क्वालिटी चांगली आहे.
म्हणजे चांगलं बघायला भेटलं तुम्हाला.
हो, चांगलं बघायला भेटलं.
आपलं काय व्यवसाय काय, शेती वगैरे?
शेती शेती हो, शेतीच शेतीच.
शेतीच आहे. आणि त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र सहकारी आले, त्यांचे पण आपण नाव जाणून घेऊया. आपलं नाव सांगा.
माझं नाव आकाश सोमनाथ गुटाळ. मी मूळ पंढरपूरचाच आहे. पंढरपूरपासून 10 किलोमीटर लांब राहतो फक्त.
पंढरपूर पासून 10 किलोमीटर.
आजोती गाव.
अच्छा अच्छा, आजोतीच आहे का?
हां.
बरं, आता तुम्ही ट्रॅक्टर कसा वाटतो तुम्हाला हा?
ट्रॅक्टर म्हणजे कसं, शेत व्यवसायाच्या दृष्टिकोनातून ट्रॅक्टर चांगला आहे.
हा, म्हणजे एक मार्केटमध्ये इतर ट्रॅक्टरच्या किमतीच्या तुलनेत ह्याची किंमत जास्त वाटते की कमी वाटते तुम्हाला?
खूप कमी आहे, खूप कमी आहे.
खूप कमी वाटते. हा
आणि त्याच्यासोबत जे तुम्ही पॅकेज दिलंय बाकीचं ते तर ह्याला म्हणजे बोनस असल्यासारखं झालं ह्याला एक ॲडव्हान्समध्ये.
हा, बरोबर.
म्हणजे व्यवसाय ज्याला कमी पैशात व्यवसाय सुरू करायचा आहे त्यासाठी हे एक नंबर आहे.
अच्छा, म्हणजे शेतकऱ्याला परवडेबल आहे,
शेतकऱ्याला परवडेल असं आहे आणि त्यात क्वालिटी आहे अजून.
2 ते 3 लाखाची बचत आहे, 2 लाखाची.
हो, सरासरी
सरासरी तेवढी बचत आहे म्हणायचं.
2 लाखाची बचत.
2 लाखाची.
तर मित्रांनो, एक शेतकऱ्याला परवडेल असं एक आपण किट दिलेलं आहे आणि या किटमध्ये सर्व जे अवजारं दिलेले आहेत ते शेतकरी नेताना सगळे शेतकरी खुशच होतात आहे, त्यात काय दुमत नाही. पण ह्याच्यामध्ये एक दुसरं आपल्या Navkranti ॲग्रोची पण जाहिरात होते, म्हणूनच आम्ही ह्या रेटचे ट्रॅक्टरचे रेट जरी वाढले असतील तरी पण आपण हे 395 अजून ऑफर ठेवलेले आहे, का तर ह्याला शेतकऱ्यांचा भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. आणि नाही म्हणलं तर आपण एक 450 ते 500 ट्रॅक्टर ह्या एक दीड वर्षामध्ये आपण दिलेले आहेत शेतकऱ्यांना, त्यामुळे एक मोठा प्रतिसाद शेतकऱ्यांचा मिळाला, त्यामुळं ही ऑफर कंटिन्यू आपण अजून चालू ठेवलेली आहे. तर असेच जर आपल्याला ऑफरची माहिती पाहिजे असेल तर Navkranti ॲग्रो पंढरपूर येथे येऊन व्हिजिट देऊ शकता आणि आपण ऑफर परचेस करू शकता. धन्यवाद.